अ, एक घटना घडली होती अ, हिंगणघाट अ, पोलीस स्टेशनची हद्दीत सहा सात दोन हजार चोवीस रोजी. अ, वडनेरच्या एक व्या सो सोन्याचा व्यापार करणारा व्यापारी होता सुभाष विनायक नागरे, बेचाळीस वर्षाची वय होती. ते अ, आपली दुकान बंद करून वडनेरवरून हिंगणघाटला येत होता. तर वना नदीचे पुलाचे पूर्वी काही लोकांनी याच्यासोबत अ, मारपीट केली, मांडीवर चाकू मारला आणि सोबतच त्याचे अ, जे अ, सोना होता, त्याच्यासोबत गोल्ड होता, सुमारास दोन दोनशे पन्नास ग्राम अ, त्याच्याकडे सोना होता, ते सोना घेऊन गेले. अ, जसेच आ- आमले आम्हाला माहिती मिळाली, आम्ही स्पॉटला व्हिजिट केले. आमचे L C B P I आणि एल सी बीची पूर्ण टीम, सगळी टीम, चाळीसचे चाळीस ते पैंतालीस लोकांची टीम, चार टीम तयार केले. चार टीम तयार करून अ, तिथले जे लोकल टीम आहे, अ, म्हणजे S D P O Hinganghat, police station Wadner, police station Girad, police station Hinganghat आणि समुद्रपूर याची सगळी टीम आम्ही लावले. त्या दिवशी कोम्बिंग ऑपरेशन होता. कोम्बिंग ऑपरेशनमुळे सगळे टीम रोडवर होती. त्या सगळी टीमांनी मिळून अ, कारवाई केली आणि ट्वेंटी फोर तासात अ, जे आरोपी होता त्या आरोपी निष्पन्न केले. आरोपीचे नाव आहे अ, सुरेश राजू इटनकर, दुसरा आहे कुणाल दशरथ दुर्गे, तिसरा आहे आनंद सिंग अ, पंजाब सिंग टाक, अ, चौथा आरोपीचं नाव आहे अ, दिलेर सिंग उर्फ हड्डी आणि रणवीर सिंग. असे पाच लोकांनी अ, हा पूर्ण पूर्ण कट तयार केला होता. यांनी प्लॅनिंग केली होती ते किती वाजता निघते. ते वडनेरची दुकानवरून त्यांनी प्रॉपर रेकी केली होती, ते किती वाजता निघते, किती वाजता वना नदीवर येतात. तर दोघ लोकांनी टिप दिली की या वेळेस ते निघत आहेत बॅग बॅग घेऊन आणि तीन लोक वना नदीचे आधी अ, ते उभे होते. अ, त्यांचे हातात शस्त्र होता. असा प्रकारे यांनी गुन्हा अ, केला. अ, आमचे लोकांनी प्रॉपर चाळीस ते पन्नास लोकांनी प्रॉपर याच्यामध्ये मेहनत घेतली. रात्रभर, म्हणजे सहा तारीखला रात्रभर पाऊस येत होता तरीसुद्धा रात्र पूर्ण रात्री आमची टीम याच्यामध्ये कामात लागली आणि सकाळपर्यंत ते गुन्हा उघडकीस आणला होता. आणि काल पूर्ण मुद्देमाल सुमारास पंधरा लाख बत्तीस हजारचा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे आणि पाचशे पाच आरोपी अटक केलेले आहे. एकदा मी हां
तरी ही लूटमार कशासाठी झाली होती? यांचा काय प्लॅनिंग होतं का? काय सांगा, काही प्लॅनिंग?
प्लॅनिंग तर होता, आपल्याला सांगितले. प्लॅनिंग यांची होती की अ, एक सोनारचा व्यापार, सोन्याचा काम करणारा व्यापारी सोनार अ, वडनेर व वरून हिंगणघाटला प्रवास करत होता दररोज. ते काही दिवसपासून यांना बघत होते, प्लॅनिंग करत होते. तर जे मेन माणूस आहे याच्यामध्ये अ, याचं नाव आहे आनंद सिंग गोलू. यांनी पूर्ण प्लॅनिंग केली. याचे दोन नातेवाईक आहे, यांचं नाव आहे दिलेर सिंग हड्डी आणि रणवीर सिंग. या तीन लोकांनी मेन प्लॅनिंग केली आणि वडनेरचे राहणारे जे दोन लोक आहे, सुरेश इटनकर आणि कुणाल दशरथ, यांनी या तिघांना टिप दिले आणि पैसे अ, यांनी एक अ, अ, काय म्हणतात, एक झाडाखाली खड्डा खोदून ते सगळा माल ठेवलेला होता. आमच्या लोकांनी तिथे जाऊन गड्ढा ओपन केला. ओपन करून हे सगळा माल जप्त केला.
सर, हे सगळे जे आहेत रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत की नवखे आहेत सगळे?
नाही, दोन लोक दोन लोकांचा रेकॉर्ड मिळालेला आहे. याची याची पूर्वी यांना यांनी या प्रकारचा गुन्हा केलेला आहे. आणखी रेकॉर्ड आम्ही बघत आहोत.
त्यापैकी एकाचं अंगावर कर्ज होतं, कर्जबाजारी होता, त्यामधून ही लूट.
अ, याबद्दल काही माहिती नाही आहे मला. अ, पुढील तपासमध्ये काही अ, आम्ही बघू, परंतु हे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत. दोन ज्यांनी प्लॅनिंग केली ते अट्टल गुन्हेगार आहेत.